नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेडच्या भोकर तालुक्यातील मौजे सोमठाणा या गावात श्री गोविंद कृष्ण गोशाळा उद्घाटन सोहळा ओबीसी नेते नामदेवराव आयलवाड यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी प्रमुख विशेष उपस्थिती विपेकी उद्योग समूहाचे अध्यक्ष मारुतराव कवळे गुरुजी यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्ञानेश्वर लिंगपल्ले, गणेश सूर्यवंशी, संदीप जिल्हेवाड, गोविंद कोंडके, प्रांत संयोजक बजरंग दलचे गजानन भाऊ पांचाळ, पशुधन विस्तार अधिकारी डॉक्टर विजय चव्हाण, मुख्याध्यापक शिवाजी माने, या कार्यक्रमाचे आयोजक सरपंच ज्ञानेश्वर गोद्देवाड, गोसंसद हिंगोली लोकसभा क्षेत्राचे बालाजी पोलवाड, राहुल कुंडलवार, बालाजी पाटील, संजय हाके, पांडुरंग गोरटकर यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गोरक्षक प्रमुख देवगिरी प्रांत किरणभाऊ बिचवार हे उपस्थित होते. यावेळी गोशाळेच्या अनुषंगाने आपले मनोगत व्यक्त करताना विपेकी उद्योग समूहाचे अध्यक्ष मारुतराव कवळे गुरुजी म्हणाले की, गाय आपल्या जीवनात एक अतिशय महत्त्वाचा भाग असून ती एक पाळीव प्राणीच नाही तर खऱ्या अर्थाने आपल्या संस्कृतीमध्ये महत्त्वाची भूमिका निभावणारी ती आईच आहे. आपल्या देशात पूर्वीपासूनच गायीला अत्यंत महत्त्व दिले जाते, कारण तिच्या माध्यमातून पवित्रता व समृद्धी आपल्या घरामध्ये येते. गायीच्या शेणापासून शेतात भारी उत्पन्न घेण्यास मदत होते, तर अनेक आजारावर गोमूत्र हे औषधाप्रमाणे काम करते. त्यामुळे मनुष्य मात्राचे अनेक आजारावर काम करत असल्यामुळे मनुष्य जीवनाचे आरोग्यही सुदृढ होण्यास मदत होत असल्याचं महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालक व आभार सीतामाता माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक बाबू कोळे यांनी मानले. Bureau report, Gknews Bhokar. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.